परंतु कर्ज वाटप पण ठेवीच्या प्रमाणामध्ये शेवटी बँकेचं कुठल्या सूत्र असतं की कर्ज पुरवठा आपल्या ठेवीच्या प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा पण देसाई साहेब झाला पाहिजे. दाभाडे भाऊ तो इथं थोडा कमी दिसतोय, कदाचित तुमच्याकडे तुमची गरज कमी असेल असं मला वाटतंय, पण तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, आपण सर्वांनी जिल्हा दुर्गाडे सर, आमचे चांदेरे साहेब आणि सगळे संचालक मंडळ, मगाशी शिंदे भाईंचा तावऱ्यांचा उल्लेख केला की बँकेच्या अनेक योजना आहेत. ही तुमच्या फॉरेनला जाण्यापासून ते बँकेच्या बारीक सारीक गोष्टीपर्यंत त्या प्रत्येक योजनेचा प्रत्येक स्कीम मध्ये आपण जुन्नरकरांनी त्यामध्ये निश्चित प्रकारे भाग घेतला पाहिजे. आज पंधरा हजार कोटीच्या आसपास ठेवी असणारी ही बँक आहे आणि या बँकेच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज मी तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे. तुमच्या सगळ्यांसमोर उभा असताना निश्चित प्रकारे माझ्या या उभारणीमध्ये, माझ्या प्रत्येक या यशाच्या टप्प्यामध्ये या जिल्हा बँकेचं खूप महत्व राहिलेलं आहे. जिल्हा बँकेमुळे मला खूप काही गोष्टी ह्या करता आलेल्या आहेत. त्यामुळे या बँकेला मी निश्चित प्रकारे बँकेबद्दल कुणी एखादा काही शब्द जरी काढला तर दाभाडे भाऊ मला ते पटत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ज्याला बँक समजली, ज्यांनी बँक त्या बँकेच्या योजनेचा शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला जर आपण लाभ दिला, ही बँक आपल्या प्रत्येकाच्या घरोघर नेली, शेताच्या बांधावरती नेली, तर माणसं त्या माणसांना कधी आयुष्यामध्ये विसरत नाहीत. आणि त्या बँकेच्या माध्यमातून निश्चित प्रकारे बंधूंनो, मी मी नेहमी सांगतो की प्रत्येकाला प्रत्येकाचं क्षेत्र आहे. मी बँकेवर होतो, आमचे सर तिथे समोर बसलेले आहेत, मी झेडपीचा अध्यक्ष होतो. की झेडपीचा अध्यक्ष असताना सुद्धा गरीब माणसाला कसं एक चांगल्या प्रकारच्या झेडपीच्या योजना त्या गरीब माणसापाशी कशा पोहोचता येतील, खूप बारीक बारीक गोष्टी असतील की त्यावेळेस सर हसतायत, सर आम्ही आमच्या नाभिक समाजाला खुर्ची ही खरं झेडपीचं काम नसतं, पण शेवटी केलं आम्ही. आम्ही त्यांना एक सांगितलं, ज्यावेळेस मला वाटतं ग्रामविकास मंत्री जयंत पाटील यांचे सीओ आपला अधिकारी मला वाटतं प्रधान सचिव संधू होते. संधूने मला त्यावेळेस, तुम्हाला गंमत सांगतो बेनके साहेब, मी ज्यावेळेस स्कीम घेऊन गेलो, संधूच्या सेक्रेटरीने मला थोडं वेड्यात काढलं, हे काय झेडपीचं काम आहे काय, नाभिक समाजाला खुर्ची द्यायचं वगैरे असं त्यांनी मला सहज काढलं. जयंत पाटील समोर होते, हो साहेब म्हणलं तुम्हाला समजत नाही म्हणलं, आमच्या जिल्ह्यातले नाभिक समाज हा आमचा ब्रँड अँबॅसेडर आहे. म्हणले ब्रँड अँबॅसेडर हे काय, हे काय सांग, हे कायसा नाही म्हणलं, हे असं आहे, आमच्या नाभिक समाजामध्ये ज्यावेळेस आमचा एखादा तिथं ग्राहक जातो, केस कापताना दाढी करताना तो अर्धा तास पाऊण तास तिथं बसतो, आणि आमच्या झेडपीच्या योजनेचा जर आपण ही खुर्ची दिली तर प्रचार आणि प्रसार हा नाभिक समाज करल असं मानल्यानंतर अरे इतना अच्छा लेके आओ सही केली. हे सांगायचं तात्पर्य की आपण एखादी गोष्ट ठरवली प्रत्येक क्षेत्रामध्ये, कारखाना असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, बँक असू द्या, आमदार असू द्या, शेवटी शासनाच्या योजना माझ्या सामान्य माणसापर्यंत कशा पोहोचतील हा जर आपण प्रयत्न केला तर त्याचाही फायदा आपल्या आयुष्यामध्ये निश्चित प्रकारे होतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं अजितदादा पवार साहेबांच्या एक मार्गदर्शनाखाली आज आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि महायुतीच्या आमच्या सगळ्याच प्रमुखामुळे आज या राज्याचा कृषी मंत्री म्हणून मला मला हा मान मिळालेला आहे. बंधूंनो, मला माहित आहे कृषी मंत्री पद काही इतकं सोपं नाही आहे, मला त्याची जाणीव आहे. इथं माझ्या शेतकरी, शेवटी मी पण शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत, शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत, त्यासाठी कुठले निर्णय घेतले पाहिजे, कुठले निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्याच्या हिताचे होणार आहेत, याची जाण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बंधूंनो निश्चित प्रकारे आहे. निश्चित प्रकारे शेतकरी आजही तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अजूनही चांगल्या प्रकारच्या शेतामध्ये आपल्याला अजून काय बदल घड, आणि हे पण सांगतो, या पुणे जिल्ह्यामध्ये तर कृषी अधिकारी जिल्ह्याचे इथं हजर आहेत. दोनच तालुके शेतीच्या बाबतीमध्ये नेहमी अग्रेसर असतात, नवीन नवीन प्रयोग करणारे या जिल्ह्यामध्ये दोनच तालुके आहेत, त्याचं नाव घेतलं पाहिजे, एक जुन्नर तालुका आणि दुसरा इंदापूर तालुका. ह्या दोन तालुक्यामध्ये शेतकरी खूप मेहनत करतात, खूप शेती का. मगाशी टोमॅटो एक शेतकरी आला, मी त्याला विचारलं किती पैसे झाले, त्यांनी सांगितलं अकरा का तेरा एकरामध्ये साडेचार कोटी रुपये झाले. म्हणजे सांगायचं तात्पर्य कमी, ह्याचा अर्थ सगळ्यात मला पत्रकारांना सांगतो, सगळ्या शेतकऱ्याला ते असं मिळतं असं नाहीये, परंतु जी माणसं चांगल्या प्रकारचं नियोजन करतात, शेतामध्ये चांगल्या प्रकारचं शेतामध्ये उत्पादन घेतात, चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवतात, असे पण असे पण अनेक शेतकरी आपण पाहिलेले आहेत. ऊसाचे असतील, द्राक्षेमध्ये चांगले पैसे कमवतात, डाळिंबामध्ये चांगले पैसे मिळतात, परंतु त्यासाठी योग्य नियोजन, योग्य मार्केटिंग, मार्केट हे मिळालं पाहिजे. पण हे काय सगळ्यालाच मिळतं असं नाहीये, नाहीतर एवढ्याच माझं ब्रेकिंग न्यूज होईल काहीतरी. हे सगळ्यालाच मिळतं असं नाहीये. यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये त्या शेतकऱ्यांना कसं बरोबर आणता येईल, या शेतकऱ्यांसाठी काय योजना आणल्यानंतर या शेतकऱ्यांचं कुठं कशामध्ये भलं होईल, एखाद्या काय करता येईल, यासाठी निश्चित प्रकारे प्रयत्न चाललेला आहे. तुमच्यामध्ये या भागामध्ये कांदा आणि सोयाबीनचे अनेक प्रश्न आहेत, अनेक अडचणी माझ्याकडे आता अर्ज आलेले आहेत. याची निश्चित प्रकारे मला अतुल शेठ सांगत होते की या बाबतीमध्ये निर्णय निश्चित प्रकारे शासनाने काहीतरी घेतला पाहिजे. भाव वरचढ वगैरे कमी जास्त होतोय हे शंभर टक्के मान्य. तुम्हाला एवढंच सांगेल की या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारची सगळी संपूर्ण माहिती घेऊन यामधून कसा मार्ग काढता येईल आणि या माझ्या शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल तो देण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे करूया. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की शेती परवडत नाही, परवडत नाही. आता परवडत नाही कोणाला? किशोर शेठ दांगटला शेतकरी शेती परवडणार नाही.
नाही परवडणार, मुंबईला राहून नाही शेती परवडणार. की जे बांधवले शेती जे जे खरं, आणि ही गोष्ट आहे की कधी कधी अवकाळी पाऊस येतो, आपण त्याच्या शेतीवरती अनेक स्वप्न ठरवतो, त्यामुळं अपडाऊन हे होतं. परंतु निश्चित प्रकारे मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं की आपण एक नियोजनपूर्वक, एक नाविन्यपूर्वक कुठेतरी नवीन नवीन कुठेतरी आता वाण बदलले पाहिजे. ऊसाच्या बेण्यापासून तेच तेच बेणं तिथं वापरण्याऐवजी नवीन त्या कुठलं बेणं आहे की जेणेकरून तिथं आपल्याला चांगल्या प्रकारचं टनेज मिळेल. द्राक्षामध्ये कुठली व्हरायटी लावली पाहिजे, डाळिंबामध्ये कुठलं घे-, पीक घेतलं पाहिजे, कांद्याच्या बाबतीमध्ये, सोयाबीनच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, हे आता नवीन मुलांना. आणि खरं मी तुम्हाला एक मला एक आनंद आहे की शेतकऱ्यांची आता नवीन मुलं जी B S C agri, M S C agri किंवा ॲग्रिकल्चर इतर ठिकाणी ग्रॅज्युएशन मुलं एक शेतामध्ये चांगल्या प्रकारचं एक शेतामध्ये चांगल्या प्रकारचं पीक घेतायत, चांगल्या प्रकारचं उत्पादन घेतायत, चांगलं उत्पन्न मार्केट शोधतायत. आता तुम्हाला माहिती आहे कुठं मार्केट काय आणि मार्केटचं हे पाहून शेतामध्ये पीक घेतायत, असे अनेक सुद्धा कुटुंब आहेत. परंतु निश्चित प्रकारे आज कृषी मंत्री म्हणून माझा इथं आपल्या ग्राम आपल्या गावाने पण इथला सत्कार केला. आज आमच्याबरोबर काकडेताई म्हणून बँकेच्या संचालक म्हणून काकडेताईंनी पण आमच्याबरोबर काम केलंय. आपले दुसरे संचालक आपले आपले संचालक दुसरे तुळशीराम भोईर असतील, त्या सर्वांबरोबर आम्ही काम केलेलं आहे. आणि आज खरंच काळे दादांची पण आठवण आल्याशिवाय राहत नाही. बाबा थोडासा जरा गडबडतो, पण दादा असं एकदम असं असं स्ट्रॉंग एकदम असं सगळ्यांना असं सामोरं जायचं. कारण का आमची आमच्याबरोबर ते टूरला होते युरोपला, बाबा पण टूरला होते युरोपला, पण दादाची मजा वेगळीच हो. बाबा लय असं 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 दादा असा जरा मोकळ्या ढोकळ्या माणूस होता. आज ते जरी आपल्यात नसले तर निश्चित प्रकारे दादांची किंवा आता ह्या सगळ्यांची बेनके साहेब असतील, शेरकर साहेब असतील, आमचे काकडे साहेब असतील, या सगळ्यांची आठवणी आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा. मगाशी हे पुक-, त्यांचं काय नाव होतं, निवेदक निवेदक सांगत होते की आता तो मुलांचा कार्यक्रम होता, दिल्लीचा कार्यक्रम होता आणि सहज मला त्यांनी बोलवलं की त्या कार्यक्रमाला या. मी खरं तर वेगळ्या कार्यक्रमाला गेलतो. मी नेहमी म्हणतो की आयुष्यामध्ये जी जी आपल्याला जिथं जिथं संधी मिळते शेवटी त्या संधीचं सोनं कसं करता येईल, संधीचा उपयोग कसा करता येईल, विनाकारण असं कसं. आणि माणसाने जरा थोडं सगळ्यांनी असं हलकं, मला जरा थोडं हलकं फुलकं आवडतं, थोडं असं कसं हलकं फुलकं आवडतं. त्यामुळे नेहमी आनंद, मगाशी त्यांनी सांगितलं आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आनंद हा गोलगोल असतो, नेहमी लक्षात ठेवा. आनंद जेवढा पुढच्या माणसाला आपण देऊ तेवढा आनंद उलटा दहापट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. हा माझा पहिल्यापासूनचा एक विश्वास आहे. हा एक आनंद निश्चित प्रकारे वाटून घेतल्यानंतर किंवा दुःख, संकट, टेन्शन हे प्रत्येकाला आहे. या जगामध्ये सुखी, सर्व सुखी असं कुणी नाहीये. प्रत्येकाला काय ना काही नाही काहीतरी आहे. तुम्हाला वाटलं असेल आमच्या महिला भगिनीला, आयला काय त्या मंत्र्याची मजा आहे, काय जोरात आलंय, एकदम वाजून वगैरे फटाड्यावर आले. आता ताई माझा हाल मलाच माहिती आहे. शेवटी दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. पण हसत राहा, आनंदात राहा आणि आपलंच लेबर आहे, माझंच लेबर आहे आणि निगेटिव्ह आणि सकारात्मक असं एक थोडं आयुष्यामध्ये सकारात्मक थोडा दृष्टिकोन ठेवला आणि तर निश्चित प्रकारे आणि काही गोष्टी ठेवला तर निश्चित त्याचा फायदा होतो. आज बँकेच्या बाबतीमध्ये अधिक न बोलता खूप चांगल्या कार्यक्रमाला आपण आला. मला इंदापूरला खूप लवकर जायचं होतं, पण महत्वाचा कार्यक्रम होता. पण आपण जुन्नरकर आणि खरंच तुम्ही जुन्नरकर खूप चांगले शेतकरी म्हणून तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्याची ओळख आहे. निश्चित त्याच्या ज्या जुन्या शेतकऱ्यांनी जे तुम्हाला जे आदर्श आहेत त्याचप्रमाणे नवीन शेतकरी म्हणून सुद्धा तुम्ही नाविन्यपूर्ण प्रयोग शेतामध्ये करताय. एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून आम्हा सर्वांना तुमच्या सर्वांबद्दल एक अभिमान आहे. मी तुम्हाला एवढंच शेवटी सांगेन की राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या तालुक्यामध्ये, राज्यातले तर असू द्या, पण आपल्या तालुक्यामधले जे काही प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून, एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे उभा राहील हा शब्द आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यानच्या काळामध्ये कृषी मंत्री महोदयांचे ज्येष्ठ बंधू मधुकर विठोबा भरणे, जुन्नर तालुका ॲग्रोचे डीलर यांना विनंती करतो आपण व्यासपीठाकडे यावं. त्याचबरोबर महेश मोरे, पुणे.